2026 हे महिला शेतकरी वर्ष, आंतरराष्ट्रीय महिला शेतकरी वर्ष म्हणून घोषित केलेलं आहे. तर ते साजरं करावं आणि ते कसं करावं याचा विचार करत असताना असं वाटलं की ज्या प्रत्यक्ष शेतामध्ये 5, 10, 15, 20, 30, 40, 50 वर्षांपासून शेतात काम करतायत त्यांचा प्रवास हा जगासमोर मांडला गेला पाहिजे. म्हणून या गप्पा व्यक्ती म्हणून त्यांना हे सगळं अनुभवताना कसं वाटलं, त्यांचा या अनुभवातून काय मिळालं, काय मिळायचं बाकी आहे, असं जे काही वाटतं आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न या गप्पांमधून करणार आहोत. तर आज आपल्यासोबत ज्या महिला शेतकरी आहेत त्या जवळपास 40 अधिक वर्षाहून शेती करतायत. त्यांचं नाव आहे कमलताई पाटील. नमस्कार ताई.
नमस्कार.
तर आता मी म्हटलं तसं की 2026 हे महिला शेतकरी वर्ष म्हणून घोषित केलेलं आहे. तर मला हे माहिती आहे की तुम्ही जे काम करताय ते छान करता, तर आपल्याला ते पोहोचवायचं आहे. या गप्पा मारताना कसं सांगितलं पाहिजे, काय सांगितलं पाहिजे याचा फार तुम्ही विचार करू नका. तर आता पहिले परत एकदा तुमचं नाव सांगा आणि तुम्ही शिकलायत का, आणि शिकलेला असाल तर किती शिकलाय?
कमलबाई शशिकांत पाटील. मी सातवी शिकलेली आहे.
अच्छा, कुठे तुमचं शालेय शिक्षण कुठे झालं?
तिथं माहेरी शेवग्याला,
कुठे आलं हे गाव?
पिंपळनेर जवळ.
मग पिंपळनेर हा कमी पावसाचा प्रदेश आहे की जास्त आहे?
जास्त आहे, थंडी जास्त आहे, पाऊस जास्त पडतो, डांग भाग आहे तिकडचा.
मग तुमचे वडील पण शेती करायचे का?
हा, वडील पण शेतीच करायचे.
मग तुम्ही लहानपणापासून शेतीत जाता?
हा, लहानपणापासून शेतीचा व्यवसाय.
मग लहान होता, माहेरी होता, तेव्हा तुम्ही शेतात काय करायचा?
हा, शेतात निंदायला जायचो, भुईमुग उपडायला जायचो, शेंगा तोडायला जायचो, सर्व काम करायचं शेतीतलं सर्व.
अच्छा, मग तुम्हाला आवडायचं का ते?
हा, आवडायचं शेतीमध्ये.
आणि तुमचं वयाच्या कितव्या वर्षी लग्न झालं?
20व्या वर्षी.
20व्या वर्षी. आणि मग सासरी पण शेतीच होती का?
सासरे पण शेतीच होती.
तर सासरी तुम्ही ज्या गावी आलात ते तो कमी पावसाचा प्रदेश होता की जास्त पावसाचा प्रदेश होता?
कमी होता तेव्हा. विहिरींना पाणी नव्हतं, धरणाला पाणी नव्हतं, कोरडं होतं, गहू पिकत नव्हते, दोडके पिकत नव्हती, काही पिकत नव्हतं.
मग कसं वाटलं तुम्हाला?
आम्हाला तांदूळ खायला खिचडी भेटत नव्हती, आम्हाला बाजरीच्या भाकरी भेटत होत्या. काम लागत नव्हतं, शेतीतलंही काम लागत नव्हतं.
हां,
दुष्काळाचे दिवस होते तेव्हा. हे धरण बांधलं तेव्हा धरणापासून पाणी झालं नांद्र्याला.
बर, अच्छा. मग आता जेव्हा तुम्ही नांद्र्याला शेती करायला लागलात तर तुम्ही काय काय नेमकं करायचं ते जरा सविस्तर म्हणजे सगळ्यांना सांगा की निंदणं म्हणजे काय करत होता, आधी कुठली पिकं होत होती, आता कुठली पिकं आहेत ते सांगा.
आधी बाजरी होती, हा बाजरी होती, ती बाजरी निंदायची.
की पुढे?
आधी ज्वारी होती, ज्वारी भुईमुग टाकायचे, तिळी सर्व पेरायची. आता कपाशी तेव्हा नव्हती,
अच्छा.
कपाशी तेव्हा पेरत नव्हते. लोंगी मिरची होती तेव्हा लोंगी लावायचे, लोंगी तोडायला जायचो. तूरच्या शेंगा होत्या, तूर तोडायला जायचो.
मग एवढं तुम्ही सगळे पिकवायचे, मग तुमच्या घरात खायला प्यायला असायचं, पैसे असायचे, कसं असायचं?
दुष्काळ पडायचे ना बाई, पाऊस नव्हता, मजुरी करायची आणि पोट भरायचं, शिल्लक पडायचीच नाही ना, मजुरी करून पोट भरायचं.
मग तेव्हा तुम्हाला असं वाटायचं का, किंवा अजूनही वाटतं का की मी अजून शिकले असते तर शहरात राहिले असते, बरं झालं असतं?
मग ते तर वाटतंच, रोज वाटतं.
रोज वाटतंय.
शाळा शिकली असती, आई वडिलांची गरिबी होती, त्याच्यामुळे जास्त शिक्षण झालं नाही. त्यांचं चांगलं राहिलं असतं, शिक्षण झालं असतं, नोकरी केली असती, सुखी जीवन राहिलं असतं. पण आता शेतीमध्ये जीवन आहे, मग शेतीमध्ये आता चांगलंच म्हणायचं मग काय.
बर बर. तर त्या जे करतायत त्यांनी सांगितलं की परिस्थितीमुळे त्या शेती करतायत आणि परिस्थितीमुळे शेती करायला आल्यात, पण ते सातत्य कायम आहे आणि ते आपण करतो आहोत तर ते चांगल्या पद्धतीने करणं या त्या करतायत हे गावामध्ये दिसते. त्याशिवाय त्या त्याच्यामध्ये टिकून राहिल्या नसत्या हे मला सांगायला आवडेल. तर आणखीन प्रश्न असा आहे की आता हे शेतीचं आहे, आपण ते जरा पुढच्या याच्यात घेऊयात. तुम्हाला व्यक्ती म्हणून असे जरा सोपे प्रश्न विचारते की तुमच्या आवडीचा खायचा पदार्थ सांगा.
आवडीचा खायचा पदार्थ काय, भाजी पोळीच आवडते.
बघा, असं काही त्यांच्या स्पेसिफिक आवडी नसतात. कुठला पदार्थ करायला आवडतो
सर्व आवडतात पदार्थ करायला.
तरी पण एक.
शेतीचं राहिलं, शेतीवाल्यांना सर्वच आवडतं.
आणि खापरावरच्या पुरणपोळ्या.
खापराच्या पुरणपोळ्याही आवडतात.
हां, मग एका तासामध्ये तुम्ही खापरावरच्या पुरणपोळ्यांचा स्वयंपाक तुम्ही किती तासात करता ते सांगा बरं.
ते काय सर्व वस्तू करून ठेवली तर 1.5 तास 2 तासमध्ये खापराच्या पोळ्या 1 तासामध्ये होऊन जातात.
तर खापरावरच्या पुरणपोळ्या एक तासात करणाऱ्या अशा सुगरण आणि कौशल्यपूर्ण या ताई आहेत आणि त्यांच्या मैत्रिणीही तशा आहेत. तर हे कौशल्य विशेष आहे असं त्यांना वाटत नाही, हे विशेष आहे. तुमच्या आवडीचा रंग सांगा.
लाल.
तुम्ही 7वीपर्यंत शिकलाय तर थोडं वाचन तुम्हाला येत असेल.
हा येतं ना.
मग मागच्या वर्षी तुम्ही कुठलं पुस्तक वाचलं?
मागच्या वर्षी का काही आठवण नाही बाई. आता वाचलं मी घरच्या घरी परमार्थ हे पुस्तक वाचलं.
अरे वा, ज्ञानेश्वरी वाचली.
ज्ञानेश्वरी दरवर्षीला वाच, ज्ञानेश्वरीला पारायणला बसलो का हरिपाठ तर रोजचा राहतो.
हां. हम्म, हम्म.
मग तुम्हाला असं वाटतं का आणखीन पुस्तकं वाचावी पण वेळ होत नाही वगैरे असं काही होतं?
नाही, तसं काही नाही. वाचायची वेळ आली तर वाचते, कोणतंही पुस्तक वाचू शकते मी.
छान. आणि लिहायला लिहिलंय कधी का? आवडतं काही लिहिण्याचा प्रयत्न केलाय?
हां, ते भावगीते बिवगीते लिहिते ना, गवळणी लिहिते, गवळणी बिवळणी लिहून ठेवते.
अरे वा.
पेशेगोई केलेली आहे गवळणीची.
अच्छा. मग तुम्ही गाता पण का?
हां, गाडीवर कुठं गेलो का, ते प्रभात फेरीला कुठे गेलो का, मग म्हणत जातो आम्ही गाणे गाडीवर.
मग हरिपाठातलं किंवा प्रभात फेरीतलं एखादं कडवं आता गाडीवर आहात असं समजून म्हणणार का?
<laughs> आता मग
म्हणा मग.
हरिपाठातलं म्हणू.
हो, चालेल.
सुंदर ते ध्यान उभा विटेवरी, करकटेवरी ठेवूनिया, तुळशी हार गळा कासे पीतांबर, आवडे निरंतर हेची ध्यान. मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौतुक मनी विराजित. तुका मने माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने.
खूप छान. तुमचा आवडीचा देव कोणता?
आवडीचा देव आता महादेवच आहे मग,
महादेव. बरोबर.
महादेवच.
तर अशा या प्रश्नांमधून मला असं सांगायचं होतं की मला काय आवडतं, मी काय खाते वगैरे असा विचार त्या पिढीने फार केला नाही आणि तसा करावा असंही कधी त्यांना वाटलं नाही की जे येईल त्याला हो म्हणावं. वैयक्तिक आवडीनिवडी, खाद्यपदार्थ अशा काही विशेष आवडी नसणं आणि जे समोर येईल त्याला स्वीकारणं आणि पुढे चालणं असं या प्रोफेशन असा जर शब्द वापरला महिला शेतकरी म्हणून तर असं घडत जातं. असं घडण्यामुळे आपण काहीतरी दुर्लक्षित आहोत असं वाटण्यापेक्षा हे विशेष आहे की आपण सामान्यपणे जगतो आहोत, पण ते सामान्यपण आपण सातत्याने, आपलं ते सातत्य आहे त्या सामान्यपणामध्ये आणि ते फाउंडेशनल आहे. म्हणजे शेतात काम करणं जर यांनी कमी केलं किंवा मला आवडतं आहे म्हणून मी आता अभंगच म्हणेन, मी घरातली धुणं भांडी स्वयंपाक करणार नाही, तर ही कामं कोणी करायची? आणि खेड्याची सोय आहे का गैरसोय आहे असं म्हणा, पण इथे कोणी धुणं भांडं करायला दुसरी व्यक्ती दुसऱ्या तिसऱ्याच्या घरी प्रासंगिक मदत म्हणून जाते, पण रोजची जात नाही.
तर सामान्य वाटणारी ही सगळी कामं किती असामान्य आहेत आणि त्या किती सहजतेने करता आहेत हे मला सांगायचं होतं. आता आपण पुन्हा ताईंकडे वळूयात आणि त्यांना प्रश्न असा विचारायचा आहे की ही सगळी कामं शिकत असताना किंवा करत असताना एखादी तुम्हाला अशी घटना सांगता येईल का की म्हणजे शेतीचं नुकसान होतं, पाऊस पडतो वगैरे हे ठीक आहे, पण एक व्यक्ती म्हणून मला हे जमलं नाही आणि मला वाईट वाटलं, अशी काही आठवण आहे का तुमची?
म्हणजे जमलं नाही का?
म्हणजे तुम्ही समजा एक ट्रॅक्टर भरायला घेऊन गेलात, कांदे भरायला, आणि तुमचा अंदाज असा होता की हे भरून होईल, पण ते झालं नाही आणि गडबड झाली बाबा, किंवा फजिती झाली आणि त्यामुळे मग जरा वाईट वाटलं.
हं, हं. हं.
किंवा मग दुसरं असं की एक ठरवलं होतं आणि ते एकदम छान वेळेत पूर्ण झालं, त्यामुळे आनंद झाला शेती कामात, असं समजा.
हां, ठीक आहे. ट्रॅक्टर भरायचे. हं.
कसं आहे कुठलंही, म्हणजे मी आता किंवा आधी तुम्ही मिरच्या तोडायच्या, मग मिरच्या तोडता तोडता डोळ्यालाच हात लागला, नाकालाच हात लागला आणि मग दिवसभर शिंकाच येत राहिल्या, असं काही घडलं का?
हं. जरा उशीर झाला. मग टाईम हां, मग मिरच्या तोडायचं बी ना, मग मिरच्या तोडत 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 जरा उशीर झाला, जेवण करायचं, पाणी प्यायचं, जरा उशीर झाला. मग कोणाच्या जास्त येतील, आपल्या कमी येतील, म्हणून मग आपण तसंच तिखट लागो का काय लागो, तोडायच्याच भरपूर. तोडून ते भरायचं, मग ते सावट्या यायला पाहिजे, मग आनंद वाटायला पाहिजे ना, मग कमी आल्या का दुःख वाटतं.
हा बरोबर. कापूस तोडताना कापसाच्या शेवटी त्याचे किडे असतात, ते किडे वगैरे चावलेत का? तो काही अनुभव असेल तर तो सांग.
तो काय अनुभव नाही बरं किड्यांचा.
नाही, किडे तुम्हाला घाबरतात.
<laughs> किडे पडत तोपर्यंत मग ती काय शेवटची कपाशी भरून भरून गोणे भरून राहता, मग ते एक बाजूलाच ठेवलेले राहताना मग ते.
<laughs> बर बर. आणि जेव्हा नवीन कोणी समजा तुम्ही एकट्या एकट्या शेतात काम करताय, असं दुसऱ्याच्या शेतात करता का फक्त स्वतःच्या शेतात करता?
हं. नाही ना, दुसऱ्याच्या शेतात पण करावं लागतं ना, तेव्हा कोणी मग बोलवेल ना दुसऱ्या पाळी कामाला. हळूहळू जर काम केलं तर कोणी बोलवणार नाही.
बरोबर बरोबर.
बरोबर आहे ना?
हां. तुम्ही जेव्हा गटाने जाता मग काही पटपट काम करतात, काही हळूहळू काम करतात, म्हणजे हळूहळू काम करतात, मग तुम्ही त्यांना कसं समजावून सांगता?
हं. त्यांना सांगतं एवढं एवढं शेत आपल्याला करावं लागेल, आपल्याला एवढं शेत केल्याशिवाय आपल्याला घरी जाऊ देणार नाही, आपल्याला उशीर होईल, त्यामुळे हात उचलून द्या, पटापट शेतीचं काम करून घ्या आणि लवकर निघून जाऊ घरी.
हां. बरं आता हां, छान.
आपण
आणि समजा तुमच्या आता भरपूर तुमच्या मैत्रिणी असतील, वेगवेगळ्या मुली असतील, लहान असतील तुमच्या वयाने, काही मोठ्या पण असतील, मग हळूहळू काम करणं म्हणजे त्यांना जमत नाही हा एक असेल, किंवा त्या कंटाळा करत असतील, मग तुम्ही त्यांना रागवलं पण आहेत का?
नाही. मग रागवतो बी नाही, इतकं नाही करायचं, जरा गमे गमे करायचं, हळूहळू हळूहळू मग जायचं पुढे. एकच दम करून टाकलं का मग दमून जातं माणूस, जरा हळूहळू करायचं मग.
हां.
तुमचा जो गट असतो त्यात तुम्ही काय चर्चा करता, काय गप्पा मारता?
आम्ही काय शेतीच्या कामाच्या गप्पा मारायच्या, घराच्या गप्पा मारायच्या. तुमचा स्वयंपाक झाला का, तुमचं शेतीचं किती झालं, आमचं शेतीचं इतकं झालं, आमच्या शेतात पण या, आम्ही पण तुमच्या शेतात येऊ, एवढं करून घेऊ, आज नाही तर उद्या.
बरं. आणि त्या त्या गप्पांमध्ये बातम्या पण इकडे तिकडे पसरतात का?
मग सर्व पसरताना मग.
तर हे लक्षात घ्या, महिलांच्या शेतात तो गट असतो तो महत्त्वाचा बातमीदार वर्ग असतो खेड्यामध्ये. एकमेकींसोबत वेगवेगळ्या ठिकाणी कुठे काय झालं, कुणाकडे काय झालं हे समजतं आणि ते एक इंटरनल नेटवर्किंग आहे असं नक्की म्हणता येईल. तर छान, म्हणजे वेगवेगळे अनुभव आहेत प्रत्येक ह्याच्यामध्ये. तुम्हाला असं कधी वाटलं की उन्हाळ्यात आपल्याकडे खूप ऊन असतं, मग उन्हाळ्यात मी हे काम करत नाही, असं कुठलं काम आहे का की ऊन खूप लागतं किंवा असं या या तुकड्यामध्ये म्हणजे हे निंदायला अवघड जातं, ते हे काम मी करत नाही, असं कुठल्या कामाला तुम्ही म्हटलंय का, ठरवलंय का?
नाही, ठरवलंच नाही, सर्व काम केलंच. ऊन लागो का काही लागो, उन्हात पण थंडीत पण सर्व.
छान. आणि कुठलं काम करायला तुम्हाला आवडतं? म्हणजे खूप काम आहेत ना, तर त्याच्यातलं मला बाबा कपाशी वेचायला आवडतं, आता तुम्ही आंबाडीच्या पाकळ्या काढायला आल्या होत्या ते काढायला आवडलं का निंदायला आवडतं, असं कुठलं?
निंदायचं आवडतं जास्त.
निंदायचं आवडतं. तर ही त्यांची आवडीची कामं आहेत. रोजचं जे धुणं भांडी स्वयंपाक आहे ते करून तुम्ही शेतामध्ये जाता.
जात.
तर हे सगळं याचा कधी ताण येतो का? म्हणजे हे पण करायचं ते पण करायचं, आता तुम्ही 40 वर्षाहून जास्त वेळापासून शेती करताय, तर ते सांगा.
स्वयंपाकाचा
स्वयंपाकाचा किंवा म्हणजे आता शेतातही जायचंय, स्वयंपाक करायचे, धुणं आहे, भांडी आहेत, हे सगळं करून जायचंय, तर मग हे सगळं तुम्ही कसं सांभाळता?
मग तसंच करून घ्यायचं ना, कधी आपल्यालाच करावं लागतं. करून कंटाळा येणार नाही, जर कंटाळा केला तर जेवण मिळणार नाही, धुणं भांडं कोण करणार नाही, आपल्याला केल्याशिवाय चालणार नाही.
बरोबर.
बरोबर आहे ना मग. मग आणि आपण जर केलं तर दुसऱ्यालाही खायला मिळेल ना, जर आपण जर केलं नाही त्यांना बी मिळणार नाही, आपल्यालाही मिळणार नाही. त्याच्यामुळे करून घ्यायचं, थोडा टाईम आराम करून घ्यायचा, अजून करून घ्यायचं, कंटाळा येत नाही.
छान. तुम्ही जे पिकवता ते शहरामध्ये जातं, तर शहरातल्या लोकांनी तुमच्याशी कसा संवाद साधला पाहिजे, त्यांनी तुमच्याशी संवाद साधला पाहिजे का, ते तुम्हाला भेटले पाहिजेत का, असं काही वाटतं का तुम्हाला?
नाही, तसं नाही वाटत.
आणि समजा ते आले, तुम्ही समजा कांदा पिकवला, तो कांद्याला आपण समजा एक स्टिकर लावलं आणि तो गेला आणि तो माणूस शोधत आला की हा कमलताईंच्या शेतातला कांदा आहे आणि तो तुम्हाला भेटायला आला, अशी कल्पना करा, तर तुम्ही काय बोलाल त्याच्याशी?
काही भेटायला आलं नाही कोणी तर काय काय बोलायचं, काही नाही.
दुसरी वस्तू पिकवली तेव्हा मिरच्या पिकवायचे, वालच्या शेंगा पिकवायचे, आम्ही वानोळा द्यायचो. हां, दिल्या आता धुळ्याला द्यायचो, कुठेही द्यायचो. त्या म्हणायचे त्यांच्या शेतातलं गावठी पीक आहे बा, चव देतं चांगलं.
मग ते ऐकल्यावर तुम्हाला कसं वाटायचं?
चांगलं मग आनंद वाटायचा ना. उलट आपल्या शेतीचं पिकलेलं आपल्याला आनंद वाटेल ना. मग तिकडं तिकडं जातो बा, ते सांगता बा खाऊन चव लागली, चांगली वस्तू आहे असं.
मग अशी जर व्यवस्था आपण केली, म्हणजे समजा म्हणजे कांद्याचे पैसे होता म्हणून आपण आता कांदा पिकवतो आहोत, पण समजा आपण खायचे पदार्थ लावले, तूर लावले, मूग लावले आणि आपण अशी व्यवस्था केली की तो मूग कोणाच्या घरी गेला, तो माणूस जर तुमच्याकडे येऊन तुम्हाला सांगत असेल की हे छान आहे, किंवा तो म्हणाला की मला या पिकवण्याच्या याच्यामध्ये तुमच्यासोबत म्हणजे कमीत कमी बघायचं तरी आहे, तर तुम्हाला चालेल का?
होतो. मग चालेल ना.
मग तुम्ही त्याला शिकवणार का की हा मूग काढायचा कसा, पेरायचा कसा?
हा मग पैरायचा, शेंगा तोडायच्या.
का तुमचं काम वाढेल की आता बाबा हे काम करू का तुला सांगू?
सांगू नाही, तसं काही नाही. घरी राहिलं का मग ते सांगणार. शेतीमध्ये जर कामाला गेला का मग टाइमपास होऊन जाईल, शेतीतलं काम होणार नाही.
बरोबर.
शेतीतलं काम होणार नाही ना मग टाइमपास जर बसलं अर्धा तासमध्ये निंदायचं राहील, ते राहील, मग मागे पडून जाईल. ते रिकामं काम राहिलं का मग सर्व सांगत बसतं माणूस.
पण मग आपण म्हणजे सरकारने आपल्या मालाला भाव देणं हे जसं आपण मागणी करतो आहोत, त्याच्यासोबत जो कोणी आपला माल खातो आहे त्याने आपली शेती पाहणं, आपल्याशी बोलणं, हे सगळं करायला तुम्हाला आवडेल का?
मग आवडेल ना.
ठीक आहे. तर हे म्हणजे काय मागणी आहेत आत्ता अन्य समाजाने काय करावं असा काही विचार शेतकरी करत नाही आणि महिला शेतकरी करत असतील असंही नाहीये. पण आपण केलेल्या कामाची दखल जर कोणी विशेषत्वाने सांगत असेल तर ती पण एक पावती आहे. सगळ्या पावत्या या फक्त पैशांनीच वठवल्या जातात असं नाहीये. असं थोडंसं म्हणजे चालणार आहे. त्यांनी सांगितलं आधी जो वानोळा जायचा त्यांच्याकडून, त्याच्यातून जो काही अभिप्राय यायचा त्याचा त्यांना छान वाटायचं. तर आपण केलेल्या श्रमाचा समोरून जर पावती आली किंवा कोणीतरी त्याची दखल घेतली तर त्या आवडू शकेल आणि त्या प्रक्रियेत सहभागी व्हायला आत्ता त्या हो म्हणाल्या आहेत, ते कितपत व्यवहार्य आहे हे वेळ ठरवेल. आता आपण आपल्या गप्पांच्या शेवटी येताना शेती आता शेतीमधल्या काय समस्या आहेत आणि तुमच्या घरात कोण कोण शेती करतं आणि त्यामुळे काय तुम्ही काय बाबा देवाकडे जर मागायचं झालं तर कुठल्या तुम्ही चार गोष्टी मागाल हे सांगा. शेतीतून हे मला दे बाबा.
शेतीतून भरपूर पिकव आणि मालाला भाव दे, पैसे येऊ दे, आमच्या कष्टाला फळ लागू दे, एवढंच मागायचं. काय मागायचं परमेश्वर?
त्या पैशाचं तुम्ही काय कराल, काय काय कराल?
त्या पैशाचं काय घर बांधू, शेतीमध्ये टाकू काही, ते आपो जास्त भरपूर पिकेल मग.
आता तुमचा नातवाने शेती करावी असं तुम्हाला वाटतं का?
नाही, नातवांनी शिकायचं, नोकरी करायची त्यांनी. आमचे गेलं बा शेतीमध्ये आयुष्य त्यांचं ना नका नाही जायला पाहिजे.
बरोबर. एवढ्या सलगतेने इतके वर्ष शेतीत काम करून काही आरोग्याचे चढ उतार सांभाळत अन्य लोकांच्या म्हणजे समाजाच्या उदरभरणाची व्यवस्था शेतीतून या करत आहेत, पण त्याचा योग्य परतावा मिळत नाहीये. ही अडचण आहे. ही तक्रार म्हणण्यापेक्षा हे वास्तव आहे आणि त्या वास्तवातून आलेलं आहे की पुढच्या पिढीने शेती करू नये आणि तशी त्यांची ती मागणी रास्त आहे व्यक्ती म्हणून असं जर धरलं तर मग शेती करायची आपण थांबवणार आहोत का? ती कोणी करायची, कशी करायची, या प्रश्नांचा विचार फक्त त्यांनी करायचा का मी आणि तुम्ही पण करायचा? धन्यवाद. धन्यवाद ताई.